मनसे महायुतीत सामील झाल्यावरून युवा सेना नेते वरुण सरदेसाई यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले की उद्धव ठाकरे भाजपसोबत असताना भाजपला कधीच राज ठाकरेंची गरज नव्हती, पण उद्धव ठाकरेंची ताकद काय आहे हे आता भाजपला समजलं आहे, अशा शब्दात त्यांनी निशाणा साधला.
की ज्या वेळेला शिवसेने म्हणजे उद्धव ठाकरे साहेब हे भाजपसोबत होते त्यावेळी भाजपला या कोणाचीही कधी गरज पडली नाही. म्हणजे भाजपला आता कळून चुकलं असेल की उद्धव ठाकरे साहेबांची ताकद किती होती. एकटे उद्धव ठाकरे साहेब हे भाजपपासून दूर गेल्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांची कमी भरून काढायला भाजपला सगळ्यात आधी शिवसेना फोडावी लागली, एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करावं लागलं, तरी उद्धव ठाकरे साहेबांची कमी भरत नाही म्हणून त्याच्यानंतर त्यांना राष्ट्रवादी फोडावी लागली, अजित पवारांना उपमुख्यमंत्री करावं लागलं. त्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांची त्यांना कमी भरता आली नाही म्हणून त्यांना काँग्रेस फोडावी लागली. त्यानंतर सुद्धा त्यांना उद्धव ठाकरे साहेबांची कमी भरता येत नाही म्हणून आता मनसे सोबत लागते. म्हणजे एकट्या उद्धव ठाकरे साहेबांची ताकद किती होती हे आता भाजपला कळून चुकलं.
यावेळी वरुण सरदेसाई यांनी रामटेक लोकसभा मतदारसंघातून पक्षातर्फे उमेदवार उतरवणार असल्याची माहिती दिली. रामटेक हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला असून या जागेवरून कोण निवडणूक लढवणार याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, असं देखील ते म्हणाले.
नाही, असं नाही आहे. काही दोन तीन दिवसापूर्वीच मी facebookवर पाहिलं की आमच्या संपूर्ण रामटेकच्या टीमने भरपूर मेळावे हे रामटेकमध्ये घेतले, रामटेकचा दौरासुद्धा केला. आजही रामटेकमध्ये संपूर्ण लोकसभा मतदारसंघ असेल किंवा रामटेक विधानसभा असेल, शिवसेनेचे भरपूर मतदार आहेत, शिवसेनेची भरपूर ताकद आहे आणि त्यामुळे आता तीन पक्ष एकत्र आल्यानंतर जागा वाटप कसं होतं हे वरिष्ठ नेतेच सांगू शकतील. पण रामटेक हा कालही, आजही आणि उद्याही शिवसेनेचा गड आहेच. मात्र आता तिकडे लढणार कोण, उमेदवार कोण असेल या संदर्भात मला वाटतं वरिष्ठ नेते सांगतील.